जय शिवराय राहत जनशक्ती पक्षाच्या वतीने महिला आघाडीची आज सगळ्या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे माननीय मनीषा युवराज चव्हाण राणा निसरे यांची सातारा जिल्हाध्यक्ष महिला आघाडी म्हणून निवड करण्यात आलेली आहे व त्यांच्या अंडरमध्ये बाकीच्या सगळ्या तालुक्यातली निवड आज झालेली आहे महिलांच्या प्रश्नावरती प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमकपणे इथून पुढे इथून पुढच्या काळामध्ये जे प्रश्न असतील जे महिलांच्या न आक्रमकपणे लढा उभा करेल बच्चूभाऊंच्या जे काम आहे बच्चूभाऊंचं जे नेतृत्व आहे बच्चूभाऊंची कामाची पद्धत आहे ती सगळ्या राज्यानं बघितलं आहे त्याच सगळ्याला प्रभावात ठेवून ह्या सगळ्या महिला एकत्रित राहिल्या महिला एकत्रित आल्यानंतर जी ताकद उभी राहते ती सगळ्या महाराष्ट्रानं बघितली आहे तर ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे जिल्हाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष अडचणी होत्या पण आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत किंवा एखाद्या गोष्टीचा आम्हाला सपोर्ट करणार व्यक्ती तालुक्यात म्हणजे जिल्ह्यात आपल्या कोण नव्हतं त्यामुळे आम्ही बच्चूकडूंच्या कामाला प्रेरित होऊन आम्ही यांच्या पक्षात प्रवेश केलाय